thank you अहमदनगर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारलाय पदभार स्वीकारल्यानंतर अधिकारी आणि प्रभाग अधिकारी यांची आयुक्त डांगे यांनी बैठक घेतली असून सुरू असलेल्या विकास कामांना गती देण्याच्या सूचना यावेळी त्यांनी केल्या तर मनपा प्रशासनाला गतिमान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल याचबरोबर नगरकरांमध्ये महापालिकेबद्दल आपलेपणाची भावना वृंदिंग करण्यासाठी प्रयत्न केले जाईल तसेच दैनंदिन प्रश्न प्राधान्य सोडवले जातील स्वच्छ सुंदर हरित नगर शहर बनवण्यासाठी काम केलं जाईल असं मत यावेळी नूतन आयुक्त यशवंत डांगे यांनी व्यक्त केलं तर यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी उपायुक्त विजय कुमार मुंडे सहाय्यक आयुक्त सपना वसावा आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे मुख्य लेखा परीक्षक विशाल पवार जल अभियंता परिमल निकम आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे शहर अभियंता मनोज पारखे प्रसिद्धी अधिकारी शशिकांत नजन अग्निशमन विभाग प्रमुख शंकर मिसाळ अभियंता गणेश गाडळकर प्रभाग अधिकारी अशोक साबळे आदी उपस्थित होते मी यशवंत धांगे आज अहमदनगर महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासक पदाचा मी कार्यभार हाती घेतलेला आहे माझे निश्चितपणे या शहराला प्रगतीपथावर घेण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील प्रशासनात गतिमानता आणली आणि लोकांमध्ये या संस्थेबद्दल जी आपलेपणाची भावना वृद्धीगत करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करीन इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आहे त्याला गती देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल चार्ज घेतल्यानंतर सर्व विभागप्रमुखांची मी तातडीने बैठक घेतली आणि बऱ्याचशा जे प्रकल्प होते ऑन गुई त्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगी एक सूचना देण्यात आलेली निश्चितच विकास कामांना गती देण्याचं काम आम्ही येणाऱ्या भविष्यात करणार आहोत प्रतिनिधी जाईद शेख न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर